अशा पद्धतीनं त्या यशवंत मानेचा आणि त्या राजन पाटलाचा माज जिरवायचा अधिकार 20 तारखेला तुम्हाला वापरायचा आहे. आणि त्यामुळं ही निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक आहे. आता माझ्याकडे कागद आलाय, ते म्हणतात विकास कामावर बोलतच नाही. अरे विकास कामावर बोलत नाही म्हणजे काय? तुझ्याच हातात सत्ता आहे, आमच्या हातात सत्ताच नाही. तर म्हणतो फेडणी काय पिठाची गिरणी काढली. अरे तू कारखाना लोकांचा कारखाना, आम्ही लोकांचा कारखाना तू हडप केला. सामान्य शेतकऱ्याचा सभासदांचा कारखाना, शेअर सर्टिफिकेट, शेअर कोणी घेतले? शेतकऱ्यांनी. पैसे कोणाचे? शेतकऱ्याचे. 10,000 शेतकऱ्याचे 10-10 हजार प्रमाणे शेअर झाले. 10% पैसे सरकारनं दिले, बाकीचे राहिलेले 90% बँकेनं दिले. बरोबर आहे.
बरोबर.
आणि अशा रीतीनं तो कारखाना उभारला, तो लोकांचा आणि शेतकऱ्यांचा असलेला कारखाना तो हडप केला. आणि आम्हाला म्हणतो तुम्ही पिठाची गिरणी काढली. अरे लोकांच्या होताना तो कारखाना तो हडप केला, रातोरात हडप केला. हिंमत असेल तर देऊन टाक परत, लोकांची एवढी काळजी असेल. मत मागायला येतो ना त्याला एकच काम करा, ती कारखाना पहिले द्यायचं, काय करतो बघ बघ, तर मत मागायला. तरुण मुलांना आव्हान आहे माझं, राजन पाटील, बालाजी पाटील, अजिंक्यराणा पाटील प्रचारात आला आणि घाबरायचं तर अजिबात नाही. तुमच्या कुणाच्याही केसाला जरी धक्का लावला तर हा उमेश पाटील छातीचा कोट करून तुमच्या पाठीशी उभा राहणार. आणि त्यांनाही सांगतो, याद राखा, कायम सत्ता, सत्तेचा ताम्रपट कोण घेऊन जन्माला येत नाही. इंदिरा गांधीचा सुद्धा पराभव करणारी या देशातली जनता आहे. त्यामुळं भल्या भल्या सत्ताधीशांचा माज जिरवण्याची ताकद या सामान्य जनतेमध्ये आहे. यांचा नाद करायचा नाही. आणि वेळच पडली 1500 पोरं मोहोळवरनं घेऊन तुमच्यासाठी येऊ, परंतु तुमच्या केसाला धक्का लागू देणार नाही. माझ्या अल्पसंख्याक समाजातल्या माझ्या बांधवांना सुद्धा या ठिकाणी नम्रपणे सांगतो, तुम्हाला केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. एवढी मोठी नेत्यांची फौज तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळं अजिबात घाबरायचं नाही. भीती आणि दहशत त्याच्यावर राजकारण करायचं दिवस आता संपले. त्यामुळं लय कागद दिले रे,
राहू द्या, पुन्हा बघू. भाषण चालू.
ते दिवस संपले. मग याचा अर्थ आम्हाला सत्ता दिल्यानंतर, राजू खरेला निवडून दिल्यानंतर तुम्ही काय करणार विचारणार नाही. माझ्या तर डोक्यात आहे की पहिल्यांदा बेगमपूरची नगरपालिका करून टाकू. उगाच 10 लाख आणि 15 लाख 20 लाख रुपयाचा निधी कुठं बघत बसायचं? 10 कोटी 20 कोटी 25 कोटी आलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? धना धना पैसे सगळं वार्ड झालं पाहिजे. वार्ड कसं, नगरसेवक पंचायत समितीचा सदस्य नको, नगराध्यक्ष होईल आपला, आहे का नाही? अरे अनगरपेक्षा मोठा आहे गाव कुरुल कामती, एका दुसरं गाव कडचं जोडून घेऊ आणि करून टाकू नगरपालिका. झटक्यात 50 कोटी रुपये देतो.
हा या ठिकाणी आज आमच्या सगळ्यांच्या या ठिकाणी नेत्यांच्या साक्षीनं आपल्याला शब्द देतो, उमेदवाराच्या वतीनेही शब्द देतो, जर खरंच तुमची इच्छा असेल तर 6 महिन्याच्या आत बेगमपूरला नगरपालिका म्हणून आपण त्या ठिकाणी रूपांतरित करू. डेप्युटी सरपंच आलं, 4 पंच बी आलं, आणि आधीच जे काय असतील आपलं पुढारी थोडं कमी जास्त एकदा झालं तेच नगरपालिका नगर परिषद त्याच्यात काय असते, नगरसेवकच म्हणते ते की त्यातल्याला, आणि ते नगराध्यक्षच म्हणतात नगरपालिका असली काय नगर परिषद जी असेल ते असेल, नगरपंचायत करू काय ते, पण निधी फार मोठा मिळतो. आणि ते केलं की तुमचे प्रश्न सगळे सुटतात. बाजारपेठ हे ते सगळं नीटनेटकं धडधाकट होतंय. अतिशय मोक्यावरचं गाव आहे, रस्त्याच्या कडेच आहे. त्या अनगर कोपऱ्यात तिकडं माड्याच्या कडेला आहे बॉर्डरला, ढकललं तर नदीत जाईल. त्याला आता आहे ना, खरं सांगतो दादा, तशी काय तरतूद असेल ना त्याला माढा तालुक्यातच टाकू अनगरला, आणि बस म्हणायचं दाजी दाजी करत तिकडं दोघं दाजी मेवणं लागत भांडण लागायचं परत तिथे लढवायला यांच्या दोघात. गमतीचा भाग सोडून द्या, इथले सगळे प्रश्न आम्ही मार्गी लावू. इथं बरेच मोठे मोठे कागद आणली. शिवाजीचा पुतळ्याचं ते शिवाजीचा पुतळा बांधायला सुद्धा यांनी बंदी घातली. नॅशनल हायवेला कॅनल रस्ता पाहिजे माळी वस्तीला, ते रस्ता एक करायचा आहे. गावातील हा आमचा भोई समाज फार मोठ्या प्रमाणावर आहे. मी 100% ते मला भेटले होते, मी त्यांना आश्वासन दिलंय की त्यांचं सगळं पेवर ब्लॉक करून देतो आणि त्याबरोबर ते कट्टे वगैरे सगळे त्या ठिकाणी त्यांना निश्चितपणे करून द्यायचा शब्द मी ऑलरेडी त्यांना दिलेला आहे. काकडे वस्ती शाळेला जाणारा रस्ता त्या हायवेपर्यंत 24 लाखाचा मंजूर असून पण तो केला नाही. आता आपलं सरकार आलं तर अजून एक 25 लाख टाकून ते बी करून टाकू. नॅशनल हायवेचा सत्ता हातात असल्यानंतर अरे नव्हती तरी आम्ही काम करत होतो. एवढं काय सगळं जमाव, इतकी सगळी माणसं, एवढे सगळे कार्यकर्ते सत्ता नसताना सुद्धा आम्ही सांभाळलेले आहेत. काहीतरी कामं करत होतो म्हणून, का नुसतं भाषण करून होत नसतं एवढा संच तयार, बरोबर आहे का? तर त्यामुळे आमच्यामध्ये ती धमक आहे आणि तुमच्यापेक्षा जास्तीच आहे. शिक्षण झालेलं चांगलं शिकलेलं आहे, डिस्टिंक्शनमध्ये BSc agri, MSc agri, ती बी सरकारी शाळेत, डोनेशन भरून नाही. त्यामुळे आम्हालाही त्यातलं कळतं. आम्ही सगळं महाराष्ट्र फिरलो, विकास कामं करण्याची, अधिकारी हाताळण्याची आमच्याकडेही त्यामध्ये क्षमता आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात विकास कामाच्या बाबतीत चिंता करायची नाही. आम्ही किमान जे करू ते रातोरात आमच्या घरी घेऊन जाणार नाही. त्याला कारखाना केला लोकांचा घरी घेऊन गेला तसं होणार नाही. सगळं जे काय ते जनतेसाठी करू, जनतेकरता करू. आणि त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी निश्चिंत राहायचं आहे. ते प्रचार करतात कुणाचा, आता खरं तर आहे ना, इतकं वातावरण बदललंय. माझी खरं तर त्या यशवंत मानेला विचाराय म्हणजे 2-4 दिवस राहिल्यात, कशाला 5-25 कोटी रुपयाचं मात्र करून घ्यायला लागले काय कळलं. पडणार आहे त्याला सुद्धा कळलं, हाकलून गेल्यात. रात्रीच पेरायला लागल्यात, पाटाचं बी पेरायला लागल्यात. लोकांना झोपायचं असतं आणि जाऊन उठवतात त्याला. काय ती द्यायचं असलं मत तरी झोपमोड केली म्हणून उद्या ती म्हणाल याला मरू द्यायला मतच द्यायचं नाही. पाटाचा कुठं प्रचार असतो त्याला, झोपल्याला उठवलंय म्हणतो, रातभर फिरायला लागल्यात. आणि त्यामुळं ह्यांनी गृहीत धरलं तो कसे आम्ही विरोधकांना त्यांच्यात फूट पाडू, अमुक करू तमुक करू. आणि त्यामुळं यांना फार आत्मविश्वास होता, पैसे फेकून लोक फोडू. अरे सगळंच काही पैशाने विकत घेता येत नाही, पण आता तुम्हाला थोडंसं दिसेल आमच्या बरोबरचा कोणतरी नेता कार्यकर्ता स्टेजवर दिसणारा पळापळी करणारा आला निवडणुकीच्या एक दिवस आधी फुटला कसा, अचानक कालपर्यंत यांच्याबरोबर होता आज कसा गेला, समजून जायचं. मोठं लट पाकिट आला असणार, त्याला तिकडे जाऊ द्या तसाच. कदाचित या गावामध्ये घरोघरी सुद्धा काही पैसे पोच करायचा प्रयत्न केला जाईल. त्यामुळे लक्ष्मीचा अनादर अजिबात करायचा नाही. आल्या पावली लक्ष्मी ये ग बाई घरी म्हणायचं, सुखी राहा म्हणायचं, आपलं मत मात्र करणीला चुकायचं नाही. पैसे काय त्यानं त्याचं ऊसाच इंदापूर मधला ऊस कारखान्याला घालून आलेल्या पैशातलं काही वाटणार नाही. इथं इथल्याच कमवलेलं इथं वाटणार आहे. 100 कोटी 200 एकर जमीन घेतली. राजन पाटलानं 50 कोटीचा बंगला बांधलाय, 50 कोटीचं हॉटेल बांधलंय 5च वर्षात. मागचे एवढे 30 वर्षाचं कुठं गावात ठेवले काय माहिती, काय ते उडकून काढू पाहिजे तर आपला आमदार आल्या. पण जास्त बोलत नाही, अजून विजयराज दादा बोलणार आहेत. मलाही अजून 3 सभा आहेत, तिथून मला डायरेक्ट विरवड, तिथून मला रानमसले, रानमसलेवरनं पुन्हा बीबीदारफळ. शेवटचं भाषण माझं 9:30ला होईल. सकाळपासून 16 सभा, आम्ही 16 सभेमध्ये एवढंच बोलतोय, त्यामुळं जास्त बोलून आपला वेळ घेत नाही. युट्यूबवर बरीच त्या ठिकाणी आता सगळी पोरं आज घराघरात सगळी भाषणं बघतच असतात. थिटे मॅडम पण बोलतील, पण आता विजयराज दादांना आधी बोलू द्या, नंतर थिटे मॅडमला बोलू द्या. त्यांनाही विजयराज दादाला पुढं त्या काटेवाडीला जायचं आहे. आणि हा भैयासाहेब पण बोलतील. भैयासाहेब आलेले बघितलंच नाही राव मी. भैयासाहेब देशमुख पण आले, त्यांनी कालच पाठिंबा दिला. उमाजी नाईक हा बरोबर, परवा मला भेटलेले होते.